ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यड्राव ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा पगारावरून राडा, एकमेकावर धावून जाण्याचा प्रकार, अधिकाऱ्यांचे तोंडावर बोट. यड्राव तालुका शिरोळ येथील पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांचा पगार कट केल्याच्या गैरसमजातून ग्रामपंचायतीच्या कार्यालयात एकमेकावर धावून जात आरोप प्रत्यारोप करत मोठा गोंधळ झाला. हे सर्व विद्यमान सदस्य व ग्रामपंचायत अधिकारी यांच्यासमोर घडलं. याबाबत ग्रामपंचायत अधिकाऱ्याकडून कोणताही हस्तक्षेप न झाल्याने प्रशासनावरील पकड नसल्याचे स्पष्ट झालं. या प्रकारामुळे नागरिकातून कारभाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
यड्राव ग्रामपंचायत ही शिरोळ तालुक्यामध्ये श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. या ग्रामपंचायतीकडे एकतीस कर्मचारी विविध विभागात काम करतात. त्यांचे महिन्याचे पगार आजपर्यंत कधीही थकले नाहीत. शिवाय इतर ग्रामपंचायतीच्या तुलनेत कर्मचाऱ्यांचे पगार भरमसाठ आहेत. काही मर्जीतील कर्मचाऱ्यांची पगाराची संख्याही पाच अंकी आहे, तर मोजक्या कर्मचाऱ्यांना पाच हजारपासून सात हजारापर्यंत राबावे लागत आहे. महागाईच्या काळात एवढ्या तुटपुंज्या पगारात कुटुंब कसे चालवायचे या विचारातून हे कर्मचारी जात असतात. सोमवारी दुपारी या तणावातून पाणी पुरवठ्याकडील सचिन उर्फ बाबासो कोडणे याने मासिक पगार कट केल्याच्या गैरसमजातून पाणी पुरवठा लिपिक धीरज ठाणेकर यास जाब विचारला. यातून दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. यामुळे उपस्थित इतर कर्मचाऱ्यांनीही तोंडसुख घेत एकमेकांवर झालेल्या अन्यायाचा पाडा वाचला. या रागातून धीरज ठाणेकर यांनी हातात असलेली कॅल्क्युलेटर टेबलवर आपटून फोडत मनातील राग व्यक्त केला. मोठमोठ्याने आवाज करीत एकमेकाला बघून घेण्याची भाषा करून कार्यालय दणाणून सोडलं. या प्रकारानंतर रस्त्यावरून जाणारे नागरिकही अवाक होऊन ग्रामपंचायतीकडे बघत होते. इतका मोठा पगार वेळेवर मिळतो, शिवाय वार्षिक बोनस वेगळा, यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक उन्नतीत भर पडत आहे. तर दुसऱ्या बाजूला पाच हजारासाठी आठ तास व बारा तास काम करणाऱ्या तरुणांचे लोंढे जवळ असणाऱ्या औद्योगिक वसाहतीत जात आहेत. याचे कोणतेच भान नसणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेत कशा पद्धतीने वर्तणूक ठेवावी याचे भान असणं गरजेचं आहे. ग्रामपंचायत अधिकारी यांनी पदाधिकाऱ्यांशी जुळवून घेत गावच्या विकासाला चालना द्यायची असते. काही वेळेला पदाधिकारी चुकत असतील त्यांना कायद्याच्या चौकटीत राहून मार्गदर्शन करावे लागते. शिवाय गावचा गाडा नियमानुसार चालवून प्रशासनावरील पकड घट्ट ठेवून आपल्या कार्याची चुणूक दाखवावी लागते. असे असताना आर्थिक संपन्न झालेल्या मोठ्या ग्रामपंचायतीचा कारभार चालवत असताना ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची प्रशासनावरील पकड ढिली झाल्याने कर्मचारी शिरजोर बनले आहेत.